सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, राज्यामध्ये महावाचन उत्सव 2024 सध्या सुरू आहे. या अंतर्गत आपल्या शाळेतले विद्यार्थ्यांचे वाचनाचे व्हिडीओ, फोटो शिक्षक बंधू भगिनी अपलोड करत आहे. मात्र हे अपलोड करत असताना आपल्याकडून काही चुका होत असतील तर त्या चुका टाळणं गरजेचे आहे. आपल्याला या काही प्रकारचे असे व्हिडीओ आहेत, फोटो आहेत जे ग्राह्य नाही आहे, ते प्रत्यक्षात शाळेकडून, शिक्षकाकडून, मुख्याध्यापकाकडून अपलोड केले जात आहेत. नेमके कोणत्या प्रकारचे फोटो व्हिडीओ अपलोड करू नये आणि कसे अपलोड करावे याविषयी आपण या व्हिडिओत चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी माझी आपणास नम्र विनंती आहे, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर चला मित्रांनो, सुरुवात करूया. बघा मित्रांनो, ही स्पर्धा आहे. या स्पर्धेमध्ये आपल्याला काही फोटो इथं असे अपलोड केलेले दिसत आहेत की प्रत्यक्षामध्ये ते स्पर्धेत बसत नाही. कोणते फोटो? तर विद्यार्थी वाचन करत असतानाचा फोटो घेतला जातोय आणि तो फोटो अपलोड केला जातोय. हे बिलकुल अयोग्य आहे. कारण आम्ही ज्यावेळेस आमचं लॉग इन बघितलं जिल्ह्याचं, त्यावेळेस लक्षात आलं की इथं जे फोटो अपलोड केले जात आहेत, हे फोटो, हे व्हिडीओ बऱ्याच प्रमाणात चुकीचे अपलोड केले जात आहेत. यासाठी महावाचन संदर्भात आलेलं जे पत्र आहे MPSP कडून, ते पत्र व्यवस्थित वाचून घेणं गरजेचं आहे. तर बघा, असे फोटो व्हिडिओ प्रत्यक्षात याच्यात स्पर्धेत बसत नाही मित्रांनो. हे फोटो वाचन करता वेळचे विद्यार्थ्याचे घेतलेले फोटो स्पर्धेत बसत नाही. काही व्हिडिओ असे घेतलेले विद्यार्थ्याचे वाचन करताना घेतलेले आहे. काय वाचत आहे तो विद्यार्थी? तर अभ्यासक्रमाचा एखादं पुस्तकातला उतारा वाचत आहे. उदाहरणार्थ बघा तुम्ही,
बसल्यावर सगळ्यांच्या डोळ्यांसमोर फक्त ऊस दिसत होता. निघाल्यापासून गावाकडच्या विचारानं सगळ्यांच्या मनात.
म्हणजे याच्यामध्ये पाठ्यपुस्तकातला एक धडा आहे आणि तो धडा विद्यार्थी वाचत आहे. हे प्रत्यक्षात आपल्या स्पर्धेत बसत नाही मित्रांनो. हा व्हिडिओ देखील स्पर्धेत ग्राह्य धरल्या जात नाही. नंतर काही शाळेचे शिक्षक ऑडिओ क्लिप अपलोड करत आहे. इथं आपल्याला ऑडिओ क्लिप अपलोड करायची नाही. बघा तुम्ही,
दुपूरचे च्या आडे 9.
ह्या अशा प्रकारच्या ऑडिओ क्लिप देखील मित्रांनो या स्पर्धेमध्ये बसत नाहीत. त्यानंतर लिखाणात कुठला उतारा वगैरे जर आपण टाकत असाल तर तो उतारा देखील लिखाणात टाकायचा नाही मित्रांनो. तर जे पुस्तक विद्यार्थ्यांनी वाचलं त्याच्या संदर्भातला त्या विद्यार्थ्यांचे स्वमत त्याच्याविषयीचे मांडायचे.
सारांश रूपात मांडायचं आहे. त्याच्यामध्ये प्रत्यक्षात पुस्तकातला उतारा घेऊन तो लिहायचा आहे आणि त्याचा फोटो काढून अपलोड करायचा, हा देखील स्पर्धेमध्ये बसत नाही मित्रांनो. त्यानंतर असं देखील लक्षात आलंय की काही फोटो अपलोड करताना ते फोटो तो अपलोड केलेत, ते काय लिहिलं वाचता पण येत नाही. मित्रांनो, प्रत्येक शाळेना कमीत कमी 3 फोटो अपलोड करायचे, फोटो व्हिडीओ अपलोड करायचे. तालुक्याला 3 निवडले जातील तर ते चांगले असतील असेच निवडले जातील. तर ह्या अशा प्रकारे जर मूल्यांकन टीमला वाचताच आलं नाही तर प्रत्यक्षात तुम्ही की अपलोड केलेल्याचा फायदा होणार नाही. म्हणून प्रत्यक्षात तुम्ही काढत असलेला फोटो स्पष्ट असावा, मूल्यांकन टीमला तो वाचता यावा. मित्रांनो, बरेच जण असं लक्षात आलंय की 5 इथं दिलेले आहे जागा म्हणून 5 व्हिडीओ अपलोड करायचे, काहीतरी अपलोड करायचंय, असं अपलोड करून चालणार नाही. तर आपल्याला जे अपलोड करायचं आहे ते दर्जेदार अपलोड केलं जावं आणि त्याच्यात तुम्ही 3 जरी अपलोड केले तरी चालतात. एका याच्यातून गटातून 3 अपलोड केले तरी चालते. शिक्षकांनी गुणदान करताना, विद्यार्थ्यांचा व्हिडीओ बनवताना हा चार्ट लक्षात घेणं खूप गरजेचं आहे. बघा काय या चार्टमध्ये, बघा विषयाची निवड व लिखाणाची पद्धत 3 गुण आहे याला, म्हणजे एकूण 10 मार्काचं जे आहे हे मूल्यांकन, त्याच्यामध्ये विषयाची निवड व लिखाणाची पद्धत 3 गुण आहे. याच्यासाठी विद्यार्थ्याने वाचनासाठी निवडलेल्या पुस्तकाचा विषय, लिखाणासाठी विद्यार्थ्यांनी वापरलेली भाषा, शुद्ध लेखन, हस्ताक्षर, नीटनेटकेपणा इत्यादीला 3 गुण आहे. आकलन व अभिव्यक्तीला 5 गुण आहे. विद्यार्थ्याने वाचलेल्या पुस्तकाचे किंवा विषयाचे त्या विद्यार्थ्याला झालेले आकलन विचारात घेऊन गुणदान करावे आणि विद्यार्थ्याने वाचलेल्या पुस्तकाचा परिचय स्वभाषेत करणे, पुस्तकाबाबतचे मत, विद्यार्थ्याची वैचारिक भूमिका इत्यादीला 5 गुण आहे. मुखपृष्ठ, मलपृष्ठ, चित्रे, फोटो, आकृत्या इत्यादीला 2 गुण आहे. पुस्तकाचे मुखपृष्ठ, मलपृष्ठ, अंतरंगातील चित्रे, फोटो, आकृत्या इत्यादी बाबतचं मत मांडलं असेल तर त्याला 2 गुण आहे. आता असं लक्षात आलंय की मूल्यमापन करताना याच्यातल्या बऱ्याचशा बाबी त्यात हे पण केलेलं नाही आहे, विचार पण केलेला नाही आहे आणि त्याच्यामध्ये अगदी गुण 9 आणि 10 टाकलेले 10 पैकी. तर या सगळ्या बाबीचा विचार करून जर आपले व्हिडिओ, आपले जे लिखाणाचे फोटो आहेत ते अपलोड केलेले असतील तर ते स्पर्धेसाठी मित्रांनो ग्राह्य धरले जातील. म्हणून आपण आपले फोटो व्हिडिओ अपलोड करताना या बाबीचा आपण विचार करूया. आपण दर्जेदार प्रत्यक्षामध्ये व्हिडीओ फोटो देऊया, जे की प्रत्यक्षामध्ये तालुक्या स्तरावर निवड होईल तुमची, जिल्हा स्तरावर निवड होईल, विभाग स्तरावर होईल, राज्य स्तरावर होईल. या पद्धतीनं आपण या सगळ्या बाबीचा गुणदानाचा विचार करून प्रत्यक्षात या चार्टचा विचार करून आपण अपलोड करूया. पुन्हा नवीन व्हिडिओ मित्रांनो लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.